बोला.
नाही, उद्या नगरपालिकेचे निकाल लागतात, कसं बघताय सगळ्या निकालात?
नाही, जिथे जिथे सगळं महायुतीच जिंकणार, जिथे निकाल लागेल महायुती जिंकणार. का महाविकास आघाडी आम्ही औषधासाठी ठेवली नाही का हो साहेब? औषधासाठी ना तुम्हाला उबाठा, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार पक्ष दिसला का?
नाही.
दिसला ना तुमच्या टीव्हीवर शिवसेना किंवा भाजप, बस. मग तुम्ही त्याची रॉयल्टी आम्हाला दिली नाही अजून 15 दिवसाची.
पण निवडणुका
मग उलट तुम्हाला मी ट्री हाऊस दाखवतो, तुमचे चॅनल आम्ही चालवतो दोन्ही पक्ष, पण तुम्ही आमची काळजी घेत नाही.
पण साहेब, निवडणुका शिवसेना भाजप अशा एकामेकाच्या विरोधात लढल्या गेल्या.
मन जुळली का?
अहो, आम्ही मैत्रीपूर्ण लढणारे लोक आहोत, प्रगल्भ लोक आहोत. आज दिसलो का नाही एका जीप मध्ये आलो की नाही इथे, ते मी टपावर बसलो लोक वेगळं. मग आम्ही प्रगल्भ लोक आहोत, आम्हाला माहिती आहे निवडणुकीच्या वेळी निवडणूक करायचं. सिंधुदुर्गाच्या विकासासाठी मी शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट हे सदैव एकत्र आहेत, त्याच्यामध्ये कुठलाही तडजोड नाही. आम्ही ह्या निवडणुका वैयक्तिक लढवल्या नाहीत. प्रदेश पातळीवर काही जे निर्णय झाले त्यानुसार आम्ही ह्या निवडणुका लढवल्या. निवडणुका संपल्या, आता उद्या 21 तारखेला एकत्र गुलाल उडवू ना आम्ही, त्याची पण मजा घ्या तुम्ही.
महापालिकेच्या आता निवडणुका होत आहेत, काय कसं म्हणजे त्या संदर्भात कसं?
महायुतीत जिंकणार सगळीकडे, सगळीकडे महापालिकेवर तुम्हाला हिंदुत्व विचाराचा महापौर दिसणार.
साहेब, सिंधुदुर्गातील
जिथे जिथे महापालिका आहे सगळीकडे हिंदुत्व विचाराचा भगवाधारी महापौर बसलेला दिसेल.
राणे साहेब, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 95 शाळा शून्य शिक्षकी शाळा होत आहेत आणि सिंधुदुर्ग जिल्हा तुमची डोंगर आपल्याला माहितीच आहे, ते डोंगराळी हा संच मान्यता.
संच मान्यतेचा आहे ना तुमचा विषय. त्या बाबतीमध्ये भुसे साहेबांची चर्चा माझी आणि केसरकर साहेबांची दोघांची सुरू आहे, लवकरच त्या बाबतीमध्ये माहिती देतो.
साहेब, कणकवलीमध्ये तुमच्या विरोधात सगळे पक्ष एकत्र आले होते.
ठीक आहे.
उद्या मतमोजणी होते, विरोधकांना धूळ चारणार.
ते आता मी बोलू का? नाही नाही ते लोक जिंकणार असे उत्तराची अपेक्षा आहे का? कणकवलीची जनता ही नेहमी सन्मान्य राणे साहेबांबरोबर आणि भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला हा कणकवली असल्यामुळे मला विश्वास आहे जनता उद्या आम्हाला आशीर्वाद देईल.
Thank you sir.